माळशिरस नगरपंचायतीच्या हद्दीत सन 22-23, 23-24 मधील अनेक कामे झालेलीच नाहीत, तरीसुद्धा त्या कामांची बिलं काढल्याची तक्रार काही दिवसापूर्वीच माळशिरस नगरपंचायतीच्या कर्तव्यदक्ष नगरसेविका रेश्मा टेळे यांनी केलेली होती. आज संपूर्ण ग्रामस्थ या ठिकाणी माळशिरस पोलीस स्टेशन या ठिकाणी हजर झालेले आहेत आणि त्यांनी त्या संदर्भात कामे चोरीला गेल्याची तक्रार दिलेली आहे. तर आपण जाणून घेऊया त्यांचं म्हणणं काय आहे.
नगरपंचायतची DPDC आणि वैशिष्ट्यपूर्ण असं दोन प्रकारची कामं जवळपास 2,37,91,922 रुपयांची कामं आमची माळशिरसमधून चोरीला गेलेली आहेत. 2007 साली जाऊ तिथं खाऊ असा मकरंद अनासपुरे यांचा चित्रपट प्रदर्शित झाला होता. त्यांची त्या त्या चित्रपटामध्ये त्यांची जशी विहीर चोरीला गेली होती, म्हणजे कागदावर होती पण जमिनीवर नव्हती, तशी काही अवस्था आमच्या नगरपंचायतचे माळशिरसच्या झालेली आहे. त्यामुळं ही जी कामं आहेत ते बऱ्या 2-3 कामं वार्ड क्रमांक 12 मधील आहेत आणि त्याच्यामध्ये सभागृह नगरपंचायतचं आहे ते 44 लाखांचं आहे, वाचनालय आहे ते 20 लाखांचं आहे, <clears throat> open स्पेसच्या सुशोभीकरणासाठी 33 लाखाचा निधी आलेला होता, ज्येष्ठ नागरिक विरंगुळा केंद्र यांचं 49 लाख, व्यायामशाळेचा हॉल बांधण्यासाठी 20 लाख आणि जिम 70 लाख असे एकूण 6 कामांचे 2,37,91,922 रुपये यांची कामं जी आहेत ती माळशिरसमध्ये 17 वार्डमधले कुठल्याही वार्डमध्ये दिसत नाहीयेत. तर अशी जी ह्या जो कोणी कारभार करतोय आणि ह्या जो कारभाराला कोण अंजाम देतोय ना, त्याचं लवकरात लवकर निरसन व्हावं आणि ती गोष्ट जे कोण त्याचा चोर आहे तो असं आमच्या नागरिकांसमोर यावा, यासाठी आम्ही माळशिरस पोलीस स्टेशनला एक आता निवेदन दिलेलं आहे.
बोला.
नाही काय गरज, काय गरज नाही.
नाही, बोलू बोलू तात्या, बोलू दे.
नाही नाही, काय गरज नाही, नाही, गरजच नाही. पण आता एवढं डीपमध्ये
ऐका की,
चांगलं चांगले दिले बाईट.
ऐका की, लय हे करू नका.
बोला, अण्णा बोला थोडं थोडं.
बापू बोल.
काहीच गरज नाही ऐका, ती व्यवस्थित झाले.
मत मांडा, मत मांडा की तुमचं, त्यांना पाठिंबा तर द्या.
बोला अण्णा, बोला तात्या, बोला तात्या, बोला.
पाठिंबा द्या तात्या.
ऐका की, काय करणार आहे, कसं काय?
जी काय बोलायचं.
एक मिनिट आहे का, आपलं काय करायचं तिथं बोला की पुढं.
हा.
दिशा बोला.
या प्रकरणाची चौकशी नाही झाली तर माळशिरसकरांतर्फे बाबा
गाव बंद, रस्ता रोको, हा बोला ते.
करण्यात येईल अशा पद्धतीचे एक हे करा की.
ए, बोला,
आता
एक मिनिट.
आत्ता जे माळशिरस पोलीस स्टेशनला माळशिरस ग्रामस्थाच्या वतीनं जे निवेदन देण्यात आलं आहे, माळशिरस नगरपंचायतमध्ये चाललेला अतिधुंद कारभार आणि त्या कारभाराला कुठंतरी वाचा फुटावी या उद्देशाने सर्व ग्रामस्थ एकत्र येऊन माळशिरस पोलीस स्टेशनला निवेदन दिलं आहे. या निवेदनामधून सर्व ग्रामस्थांची एक मनापासून इच्छा आहे की याला कुठंतरी वाचा फुटली पाहिजे, कुठंतरी ह्याला न्याय मिळाला पाहिजे. आणि खऱ्या अर्थानं जर हा न्याय नाही मिळाला तर इथून पुढं सातत्यानं एखादा मोठा मोर्चा होईल, गावबंद होईल, कलेक्टर ऑफिसला निवेदन दिलं जाईल, परंतु ह्याचा शेवट केला जाईल ही या ठिकाणी मी 100% सांगतो. आणि इथून पुढच्या काळामध्ये जे कोण असा कशा प्रकारचे कारभार करतायत त्यांना अशा प्रकारचा कारभार करून दिला जाणार नाही, गावावर कुठल्याही प्रकारे असला अन्याय होऊ दिला जाणार नाही, ही मी या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी आश्वासित करतो. आणि पुढील दिशा 100% टोकाने आणि शेवटच्या तळापर्यंत जाईल अशा पद्धतीने घेतली जाईल एवढं मी सांगतो.
धन्यवाद.
सांगा सांगा की.
ऑफ रेकॉर्ड.